हॅलो, नमस्कार.
हा, नमस्कार.
हां, कुठून बोलताय?
मी मुंबई सेंट्रलवरून बोलते.
हं?
मुंबई सेंट्रल.
मुंबई सेंट्रल, okay.
हं.
आणि मूळ कुठले तुम्ही?
आम्ही मूळ आमचं गाव होतं चौक, पण आमचं तिकडे काय नाही.
कुठे?
चौक चौक रायगड.
रायगडमध्ये, ओके. हां, तिथे तिथे राहत नाही तुम्ही, मुंबईलाच राहता?
मुंबईलाच राहतो.
बरं. आणि <coughs> लग्नाचं कोण आहे?
लग्नाचा माझा मुलगा आहे.
मुलगा आहे. काय करतो आहे?
तो BSc IT केले, IT कंपनीत कामाला आहे.
बरं. आणि पगार किती आहे त्याला?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये, अरे वा. आणि शिक्षण काय आलं म्हटलं?
IT engineer.
IT engineer आहे, बरं. आणि जात कुठली?
हा, जात 96 कुळी मराठा, म्हणजे मराठी आम्हाला कुठलं होतं, हिंदू मराठा आहे.
जात? हां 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 हां.
ते मराठीचा.
बरं बरं. आणि सरनेम कसं?
मोरे.
मुळवे.
का नाही, मोरे.
मोरे, मोरे, सॉरी, हां, मोरे.
काशीनाथ गणपत मोरे, मोरे. हा.
मोरे, कळलं कळलं. मोरे 96 कुळी आहेत, हो.
हा.
बरं, हे सांगा मला,
हा.
जन्मतारीख काय त्याची?
जन्म त्याची 92 92 92.
हं? 1992मधला आहे.
हा, 92.
बरं, लग्न झालं होतं पहिलं?
नाही नाही, लग्न बिग्न नाही.
नाही, पहिलंच लग्न आहे, ओके.
पहिलंच.
आणि भावंड किती मुलाला?
हा ना, ती एक बहीण आणि एक भाऊ, पण त्यांची दोघांची पण लग्न आहे. हा धाकटा मुलगा आहे.
हां, ओके ओके. तीन भाऊ, तीन मुलं तुम्हाला.
हा बाई. हा, तीन मुलं, दोन मुलगी आणि एक मुलगी.
हां, बरं. आणि आई वडील काय करतात?
आई वडील कामाला होते BMC मध्ये, आता रिटायर आहे.
BMCमध्ये. होय का, अरे वा.
आणि आई घरीच होती, आई काय काम बी नाही.
हां, वडील कामाला होते, आई गृहिणी होती.
हा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बरं, आता तो दुसरा भाऊ कुठे राहतो?
तो तिथे, आम्ही तिथे एकत्रच राहतो, म्हणजे सगळे.
हां, सगळे एकत्र.
त्याचं लग्न झालं.
हां, सगळे एकत्र राहता. ठीक आहे.
हा, आमचं घर आहे.
तुम्हाला एकत्र कुटुंबात राहणारी मुलगी पाहिजे.
हा हा, एकत्र राहणार पाहिजे, पण कामाला असणारी बरी होईल, शिकलेली कामाला.
बरं बरं. हां हां, ओके ओके. हां हां, सर्विसवाले मिळेल तुम्हाला, मुंबईमध्ये मिळतात, काय टेन्शन नाही.
सर्व्हिसवाली पाहिजे आम्हाला, म्हणजे कारण सगळेच घरात. हा हा
मी मुंबईमध्येच टॅग लावतो.
हा
कारण तो मुलगा एवढा शिकला आहे तर चांगली बघूया आपण.
हा, चांगली ठाण्यापर्यंत चालेल.
बरं. आणि हां, ठाण्यापर्यंत चालेल तुम्हाला. ओके ओके, बरं, ठीक आहे ठीक आहे.
हा.
आणि काय सांगायचं आहे तुम्हाला?
काय नाही, माझा मुलगा एकदम चांगला आहे, निर्व्यसनी, काय टेन्शन नाही त्याचं.
हां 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 हां. बरं. निर्व्यसनीचं काही मी हे घेणार नाही फक्त.
आणि आताच.
<laughs> हां, कारण कसं आणि हे आता लाईटली सगळ्या सगळ्या गोष्टी चालतात, असं काही इश्यू नाही.
हा
बरं बरं, मी ठीक आहे, तुमचा नंबर सांगा, फोन नंबर.
हा हा, सांगतो. या माझा नंबर, मी त्याची आई आहे.
हां, सांगा.
98
98
19
19
36
36
हा 80
80
70.
70. Okay.
हा, माझा नंबर आहे, आईचा आहे.
तुमचं थांबा हां.
981936.
हा.
Okay, हा हा आला आहे तोच. ओके, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हा. हा.
मित्रांनो, हे बघा, ही वेल सेटल पार्टी आहे. तशी मुंबई सेंट्रलमध्ये राहतात आणि मराठा समाजाचं स्थळ आहे हे. मुलगा ITमधून इंजिनिअरिंग केलं आहे त्याने आणि कामाला पण बरा आहे. लाखभर पगार आहे त्याला. आणि हे सगळे लोक एकत्र कुटुंबात राहतात. त्यांचा भाऊ आहे एक, बहीण होती, तिचं लग्न झालं. तर आई वडील आणि भाऊ, तर हे लोक एकत्र कुटुंबात राहतात. तर तशी एकत्र कुटुंबात सांभाळून घेणारी अशी मुलगी आपल्याला शोधायची आहे. जर आजूबाजूला कुठे असेल तर ते ह्यांना सुचवा. शक्यतो ती कामाला असावी, कारण मुंबईत जर राहायचं झालं तर काम पण पाहिजे. आणि म्हणजे काम असलं की माइंडला पण बरं असतं, म्हणून काम करावं लागतं. आणि सांभाळून घेणारी अशी मुलगी सुचवा, चांगल्या म्हणजे चांगल्या कल्चरची अशी कुठे आजूबाजूला असेल तर सुचवा. चांगल्या घरात जाईल, चांगल्या लोकांमध्ये जाईल ती. तर जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. तुमच्याजवळ नसेल तर शेअर करा. आणि मित्रांनो, आपण चांगलं काम करतो आहे, एखाद्याचं कुटुंब जोडतो आहे, आपण दोन जीवांना जोडतो आहे. खूप पुण्याचं कर्म आहे आणि ते प्रामाणिकपणे करतो आहे, हे महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच ठिकाणी फसवणुकीचे धंदे जे चालले आहेत ते आपल्याला मोडून काढायचे आहेत. अनाथ आश्रमच्या नावाखाली मुली दाखवतात, फोटो कोणाचेही दाखवतात, फालतूगिरी करतात. तर त्या लोकांना सबक भेटली पाहिजे, यासाठी आमचा हा प्रयोग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बऱ्याच ठिकाणी मॅट्रोमनीचं नाव खराब केलं जातं या लोकांमुळे. तर मॅट्रोमनीकडे बघण्याचा दृष्टिकोन पण मुलींचा चांगला वाढावा यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. आता नाही म्हटलं तरी आमच्याकडे पण मुली फार कमी बघत होत्या, पण आता प्रमाण वाढलं आहे, बऱ्यापैकी प्रमाण वाढतं आहे. म्हणजे बऱ्यापैकी मुली फॉलो करतायत आता, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर त्यामुळे कसं भविष्यात जी मुलांची लग्न होत नव्हती ती नक्कीच जुळतील. आणि मला रिपोर्ट पण रोजच्या रोज रिपोर्ट मला मिळतात की गावडे खूप चांगलं आहे काम, चांगलं काम करता, आम्हाला उत्तरं येत आहेत चांगली चांगली. तर हे मला बरं वाटतं ऐकून, कारण मी जे करतो आहे त्याला काहीतरी चीज झालं पाहिजे त्याचं. आणि त्यामुळे कसं मला खूप आनंद वाटतो असं कोणी फोन केला की. तर ते तुम्ही सपोर्ट करा, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे ह्या लोकांना. धन्यवाद.